नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय आजचा बाजार कशा प्रकारे भरला आहे. तर मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोडलेले व्हिडिओ कुठून कुठून बघत आहात नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन सर्व प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो आपली प्रतिक्रिया खूप खूप महत्त्वाची आहे. जर आपण जिथून कुठून बघत आहात तिथून आपल्या गाव, तालुका, जिल्हा सर्व प्रकारची माहिती आम्हाला सांगा, म्हणजे आम्हालाही थोडं छान वाटेल. आणि मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार त्या ठिकाणी टाकत असतोय. तर आपला जास्त वेळ न घालवता आपण वेळ घेऊ. नमस्कार, किती वेळ येतात आई?
नमस्कार. पहिला होय.
पहिला रोय काय? बरं, दाताला कसं आहे?
दाताला दाताला दोन दाता.
दाताला दोन दात आहे काय? बरं, किती दिवस बाकी आहेत दादा हिला?
त्याला बा 6 दिवस बाकी आहेत.
6 दिवस आहे, अजून 6 दिवस. बर बरं बरं.
हा, 5-6 दिवस.
दाताला कसे आहे म्हणला?
दोन दात.
दोन दात. मित्रांनो बघू शकताय दोन दात, पहिला रुख कालवड आहे. कासला वगैरे ठेप्याला कसं लागलंय बघा. ठिकाणी पेटी कास कालवड आहे मित्रांनो. सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय, एकदम चांगल्या क्वालिटीचं टॉप कालवड आहे. काय सांगता किंमत?
किंमत सांगायला 1.5 आहे.
1,05,000. बरं आहे. की व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
देऊ काय 90 पर्यंत देऊ.
90 आलं सोडायचं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
खाजा शेख.
बर, मोबाईल नंबर.
93 93 59 20 0063.
दादा कुठल्या गावचा आहे?
आम्ही भीमानगर, उजनी धरण.
भीमान उजनी धरणा बसलाय काय? किती काय आणल्या होत्या?
4 आणलेल्या, 2 दिल्यात, 2 दिल्यात.
काय विकल्या का? दोन दिल्या काय? काय भावान दिल्या दोन?
दिल्या 1.10 दोन्ही 55च्या भाव मीडियम.
चांगल्या टॉपच्या होत्या काय? मीडियम होत्या का? बरं बरं. कसा आहे आजचा बाजार?
जरा शांत जागी रे नाही.
शांत आहे, गिऱ्हाईक कमी आहे काय? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, तुमच्याकडले काय?
नाही.
इधर किती वेळ येतात ये?
हे आता चौथं येत आहे, येणार चौथं.
पोटातलं चौथा आहे काय? बरं, तिसऱ्या येताला किती चालली आहे मामा?
23-24 लिटर.
बरं, ही कुठल्या ब्रीडचा काय सांगता येईल?
आयर शायर.
आयर शायर आहे काय? बरं, किती चालली आहे तिसऱ्या वेताला?
24-25, 24-25 धराई.
24-25च्या हिशोबानं चालते काय? काय किंमत काय सांगताय?
या मालकाने किंमत सांगली 80,000 रुपये.
80,000 सांगायला किंमत आहे. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
होईल की कमी जास्त.
कमी जास्त करून हे होईल. बर, बघू शकताय मित्रांनो, ही गाय सांगोला बाजारामध्ये आलेली आहे.
कुठलं ब्रीड आहे म्हणलं?
आयर शायर.
आयर शायर. बरं, ही कुठलं आहे, कुठं ह्याचं प्रजात तयार होते?
ते जर्मनी कडले ब्रीड आहे.
जर्मनीत आहे काय? बरं बरं. हे दुधालाच म्हणजे जास्त असतंय का?
जास्त आहे, जास्त आहे.
जास्त आहे.
फॅट डिग्री याला जास्त आहे, 4-0 फॅट आहे.
4-0 आहे काय? बरं बरं बरं, चालते, धन्यवाद. नमस्कार भैया, किती वेळ येतात आई?
नमस्ते. दुसऱ्या येतच आहे.
आता पोटातलं दुसरा आहे काय?
हा दुसरा.
दाताला कसं आहे?
कडदात करते.
कडदात जुळाच्या मापात आले, जुळलंय काय?
जुळले म्हणायचे.
बरं, काय सांगता किंमत?
हिची 1,10,000 रुपये सांगते.
बरं, कशी आहे परिस्थिती, काय घ्यायची आता? ही ले का खाली व्हायचे काय?
नाही येईल आता, काल येईल.
काल खाली झाली काय?
हा खाली खोंड आहे.
बरं, काय आहे खाली? पांडा आहे काय? किती चाललं? चिक किती निघाला?
चिकन आहे तरी 4-5 4-5 लिटर चालेल.
चिक कमी निघाला काय?
हा
बरं बरं, किती चालेल दादा दुधाला?
हे चालेल की 24 लिटर.
24 लिटर चालेल. किंमत काय सांगताय?
90च्या आसपास देऊ.
90 आल्या सोडा ये. बरं, दुधाच्या काय बोलीत देणार का?
दुधाचा काय बाजार आहे आता, बाजारात कोण सांगतो हा
बाजारात काय तसं नसतंय का?
म्हणजे आम्ही जाणतो काय, आम्ही बोलीत नाही आणत.
म्हणजे तुम्ही व्यापारी आहे काय दादा?
व्यापारी आहे मी.
बरं बरं. किती गाय आणल्या होत्या आज?
आज आमच्या सात गाय आहेत.
7 गाया. किती विकल्या?
आता दोन दिले ते.
2 विकल्या काय? दादा कसा आजचा बाजार?
हा बराच म्हणा म्हणायचं म्हणा.
म्हणजे घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणार?
नाही नाही, घेणाऱ्याला चांगला आहे, व्यापाऱ्यांना चांगला नाही बाजार.
घेणारला चांगला आहे नाही काय? बरं, काय भावान दिल्या 2 गाई?
एक दिली 72ला आणि एक दिली 75ला.
75ला. कुठं दिल्या?
लातूर.
लातूरला काय?
हां.
बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9370702772.
नाव काय दादा?
नंदू चांगल, निर्लिमगाव.
कुठल्या गावचं आहे? कुठं आहे त्या बाकीच्या गाई?
ठीक आहे, आपल्या जायचं काय सर.
ही दावण तुमचीच आहे काय?
हां नंदू चांगण.
काय नाव आहे म्हटलं तुमचं? समजा सांगा. बरं, या की इकडे जरा. ही पहिला रोय काय?
ती पहिल्यावर आहे.
पहिला रोय काय?
ही बी हां ती 4 दात आहे.
दाताला कसा आहे? दाताला 4 दात पहिला रो.
हां तिची मग 80,000 सांगतो.
किंमत काय आहे तिची? 80. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल.
काय इकडं तिकडं होय.
बरं, आणि हे
ही 80 सांगतो.
80 सांगतात. हे पहिला रोज आहे का?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. किती चाललं पहिल्या रोला?
आता ते मालक मग म्हणते 10 चालली.
10-10. म्हणजे तुम्ही ज्याकडनं घेतले ते 10-10 म्हणतोय काय?
हो
बरं, जरा का सडाला वगैरे जरा तो नरम आहे जरा.
नरम आहे थोडं.
बरं, किती चालेल मग? किती चालेल?
आता काय चालेल राबर.
10-10 चालेल का मामा? 10-10 चालेल का? चालेल का? बरं बरं. तिचं काय?
तिचं पहिल्यावरच आहे.
पहिला रोय. किती दिवस बाकी तिला?
8-10 दिवस टाईम आहे.
हा, एक आठवडा घेईल.
आठवडाभर गेल की.
काय किंमत सांगताय?
तिची सांगाय 70.
70,000. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त. तर शेतकरी मित्रांनो, आपण नंबर दिलाय, जर कोणाला गाई लागल्या तर संपर्क साधू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
असू द्या.
नमस्कार. किती वेळ येतात आई? पहिला रोय आहे. दाताला कसा आहे?
दोन दात. शेतकरी आहे ना दादा तुम्ही? शेतकरी आहे. कुठल्या गावचा आहे दादा?
ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी मंगळवेढा.
हां.
बरोबर. तर ब्रह्मपुरी जे शेतकरी गाय आहे मित्रांनो बघू शकताय. पहिला रुपाडी आहे ही. सडाला वगैरे कसा आहे बघा, पॅचला वगैरे चांगला आहे मित्रांनो. जर आपल्याला लागलं तर शेतकऱ्याकडून गाय घेत जावा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. शेतकरी ही कधी फसवत नसतो. शेतकऱ्याच्या गायी बाजारात त्या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो, बघू शकताय सडाला वगैरे, सडामधलं अंतर. दादा किती दिवस बाकी दिला?
15 दिवस.
हा, किंमत काय म्हणला?
15 दिवस. 70,000.
70. कसा आजचा बाजार हो?
बरं आहे.
बरं आहे का? कितीपर्यंत मागणी होती आपल्या गाईला?
मागतात 50.
50 पर्यंत मागते ती काय? काय विचार आहे तुमचा?
60 आल्यावर दे.
60 आल्यावर सोडायचे काय? बरं बरं, 60 पर्यंत आलेल्या मित्रांनो द्यायचा. ह्यांचा मोबाईल नंबरने आपण देणार आहे. जर नाही विकली तर माघारी येणार का दादा?
माघारी.
किती दिले भाडीला आणायला?
2000 रुपये.
2000. आता नेहेच 2000, मग 4000 इथेच गेले दादा, त्यामुळे 60ला द्यायला लागलाय काय?
होय, बरोबर.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष गणेश पुजारी, मुक्काम पोस्ट ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा.
हां हां हां.
7709409572.
बरं दादा, बाजार कसा आहे आजचा? घेण्यासाठी चांगला आहे का विकणारला?
घेणाऱ्याला चांगलं, विकणाऱ्याला नाही.
नाही आहे.
नाही.
बरं, काय अपेक्षा होती घरनं गाय आणताना, कितीपर्यंत जाईल काय?
60,000 पर्यंत.
60 येईल म्हणूनच आणले, पण मागणी 50च्या वर होईना.
हां.
बरोबर, ठीक आहे मित्रांनो, या गायला गिरायक आले बघू शकताय. जर कोणाला लागलं तर आता आपण नंबर दिलाय, संपर्क साधू शकताय. शेतकऱ्याच्या गायी सांगोला बाजारामध्ये आलेल्या आहेत मित्रांनो, बघू शकताय. नमस्कार, किती वेळ येत आहे दादा ही? आता म्हणजे खाली झालंय का कसं आहे?
15 दिवस टाइम आहे.
अजून 15 दिवस टाइम आहे का? दाताला कसं आहे दादा?
7.
सायदाती. बरं मित्रांनो बघू शकताय, सायदाती दुसऱ्या वेताची गाय आहे ही. ठेप्याला वगैरे कसं लागलंय बघा मित्रांनो. दादा पहिल्या वेताला किती चालले दुधाला? 11-12 11-12. ही गाय धार काढली काय हिची?
नाही.
ती एक सड मोठा आहे, ते दूध उतरलंय काय? बरं बरं, काय किंमत काय सांगताय?
1 लाख रुपये.
1 लाख. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हो.
शेतकरी आहे. 1 लाख किंमत सांगितली काय? बघू शकताय मित्रांनो, पॅचला वगैरे पाडी चांगले. कुठल्या ब्रीड आहे दादा ही?
HF 100%.
HF 100.
भरवलेलं त्याला बेस.
आता भरवलेले ABS भरवले काय? बरं, व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
होय.
होईल का? बरं, तर मित्रांनो आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहे, तर बघू शकताय व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल. ते आता प्रत्येक सडा अशी मोठी होणार आहेत काय? बघू शकताय मित्रांनो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9579203149. जाधव, सोलापूर जाधव, पाकणी.
सोलापूर पाकणीत आलाय दादा.
सोलापूर पाकणी.
बरं बरं, सोलापूर जवळची पाकणी काय? किती गाय आणले त्या?
एकच आणले.
एकच आणली होती काय? कितीपर्यंत मागणी होते?
होते 70 पर्यंत होते.
70 पर्यंत होते काय? बरं बरं, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, तरी आजचा बाजार कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. तर आपण शेतकऱ्याच्या गायी, व्यापाऱ्याच्या गायी असतील, सर्व प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजे आम्हाला कळून जाईल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचत आहेत. मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. आपण आज इथंच थांबू.